पावनज्योत चॅनलच्या दर्शकांनो, आज आपण जाणून घेणार आहोत धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील पिंपळगाव डोळा या पावनभूमीचा इतिहास आणि येथील संत परंपरेची गौरवशाली परंपरा. सुमारे तीनशे वर्षांपूर्वी येथे श्री संतयोगी साधुबुवा महाराज यांनी जिवंत समाधी घेतली. बीड जिल्ह्यातील कपिलधार येथे वास्तव्यास असलेल्या श्री मन्मथ स्वामी महाराज यांचे ते परमभक्त होते. संतयोगी साधुबुवा महाराज हे पिंपळगाव डोळा येथील हरिया स्वामी यांची भेट घेण्यासाठी येथे आले. स्वामींच्या शेतात त्यांनी एक झोपडी उभारून कठोर साधना सुरू केली. साधनेत लीन असतानाच त्यांनी याच ठिकाणी जिवंत समाधी घेतली आणि ही भूमी पावन झाली. समाधीस्थळी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी यात्रा भरवून साधुबुवा महाराजांचे स्मरण करण्यास सुरुवात केली. अनेक वर्षे ही परंपरा अखंड सुरू होती. मात्र अडीच शतकानंतर मंदिरांची पडझड झाली आणि यात्रा बंद पडली. यानंतर गावातील श्रद्धावान व्यक्तिमत्व नारायण दशवंत यांनी पुढाकार घेत श्री साधुबुवा मंदिर विश्वस्त मंडळाची स्थापना केली. गावकऱ्यांच्या सहकार्याने मंदिराचे नवनिर्माण करण्यात आले आणि सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून अखंड हरिनाम सप्ताहाची पुन्हा सुरुवात करण्यात आली. यावर्षी महाशिवरात्रीनिमित्त सुरू असलेला तिसावा अखंड हरिनाम सप्ताह भक्तिभावात साजरा होत आहे. हरिनामाच्या गजरात कीर्तन भजनाच्या माध्यमातून संतांची शिकवण आणि नामस्मरणाचा संदेश समाजात पोहोचवला जात आहे. संतांची परंपरा, ग्रामस्थांची श्रद्धा आणि अखंड हरिनामाचा जागर हीच पिंपळगाव डोळा गावाची खरी ओळख आहे. अशाच ऐतिहासिक आणि धार्मिक माहितीपूर्ण बातम्यांसाठी साक्षी पावनज्योत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अ, मी सुभाष घोडके, संपादक, साप्ताहिक साक्षी पावनज्योत. यूट्यूबमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कळंब तालुक्यातील मौजे पिंपळगाव डोळा येथे आलेलो आहोत. मौजे पिंपळगाव डोळा येथे एका ऐतिहासिक स्थळी आपण आलेलो आहोत. इथे मन्मथ स्वामी महाराजांचे शिष्य साधुबुवा महाराज यांनी या पिंपळगाव डोळा येथे अ, जिवंत समाधी घेतली आणि त्या जिवंत समाधी स्थळी अ, आपण आलेलो आहोत. अ, या जिवंत समाधी स्थळीबद्दल आपण थोडं गावकऱ्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि ते इथे अ, पिंपळगाव डोळा येथील ज्येष्ठ कार्यकर्ते भावतरावजी धस अ, हे इथे उपलब्ध आहेत. त्यांच्याशी आपण काही जाणून घेणार आहोत. त्या संदर्भात मी सुभाष भडके. आपण या साधुबुवा महाराजांच्या अ, बद्दल अ, जरा थोडी माहिती द्या.
प्रथमतः साक्षी पावनज्योतचे जे चॅनल आहे त्या चॅनलचे संपादक सुभाषराव गोडके व अविनाश गोडके यांचं मी ग्रामस्थाच्या वतीनं मनापासून त्यांचं स्वागत करतो. आणि आज महाशिवरात्रीचा पर्वण दिनानिमित्त जे आज मुलाखत घेऊ लागलेले आहेत त्या महाशिवरात्री दिनाच्या आपल्या सर्वांना ग्रामस्थांना मनापासून त्यांना शुभेच्छा. हे साधुबाबाचं मंदिर आणि हे जे समाधी जिवंत समाधी स्थळ आहे हे स्थळ मन्मथ स्वामीचे साधुबा महाराज शिष्य असून त्यांनी ते जिवंत समाधी घेतलेली आहे आणि अतिशय या विभागातलं जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध होतं. परंतु काही मधल्या काळामध्ये इथले जे काही कार्यक्रम चालू होते सगळे बंद झाले होते. परंतु ग्रामस्थाच्या सहकार्यानं आम्ही साधारण एकोणीसशे नव्वद साली याच्यामध्ये हा नारायणराव दशवंत बाकीच्या सगळ्या गावातल्या लोकांनी सगळ्यांनी मदतीनं या मंदिराचं बांधकाम चालू केलं आणि नव्यानं सगळं पूर्ण बांधकाम करून अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. त्याच्यानंतर सभामंडप, पुढे हनुमानाचं मंदिर या सगळ्या गोष्टी केल्या. आणि या साधुबा महाराजाचं वैशिष्ट्य काय होतं की पूर्वी इथं फार मोठी यात्रा भरायची आणि अगदी फार मोठा रस म्हणजे त्याला काय म्हणतात जागृत असं देवस्थान असल्यामुळं हार हार मोठा म्हणजे करायचे विस्तव विस्तव आता हार मोठ्या प्रमाणात करायचे आणि त्याच्यावर पूजा करून लहान लहान मुलं सुद्धा चालायची, पण ते कोणाला कळत नव्हतं.
विस्तव विस्तव
असं हे जागृत देवस्थान आहे. आणि ते जागृत देवस्थान ते सगळे झाले विधी झाल्यापासून सलग तीस वर्ष आतापर्यंत या इथे ट्रस्ट झाला. या ट्रस्टचे सचिव माझ्या बरोबर आहेत नारायणराव दशवंत आमचे सहकारी, यांनी अतिशय मेहनतीने पुढाकार घेऊन त्यावेळेपासून आतापर्यंत इथं महाशिवरात्रीला दरवर्षी नाम अखंड हरिनाम सप्ताह चालू केलेला आहे. आज त्याचा उद्या त्याचा शेवट आहे. आज महाशिवरात्री निमित्त आज त्याचा इथं कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर दर आमोशाला दर महिन्याला इथं विधी चालू होतो, कार्यक्रम असतात. आणि म्हणून इथल्या नुसतं पिंपळगावच नाही, आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोक सुद्धा मोठ्या प्रमाणात येतात आणि भक्तिभावाने त्यांचं दर्शन घेतात आणि त्यांना त्याचं समाधान वाटतं.
यानंतर आपण या साधुबुवा महाराज संस्थान ट्रस्टीचे ट्रस्टी अध्यक्ष नारायण दशवंत यांच्याशी काही माहिती विचारणार आहोत. नमस्ते देवा.
नमस्कार.
नारा नारायण दशवंत यांना सर्व गावकरी देवा म्हणून या नावाने सम समवतात. त्याचबरोबर मी पण त्यांना देवा म्हणून समवतो. नमस्कार देवा.
न राम राम नमस्कार.
आपण हा जो सप्ताह आहे हा सप्ताह कधीपासून सुरू केला आणि या मंदिराचं काही इतिहास थोडा सांगितला तर बरं होईल.
हे ज्या तीनशे वर्षापूर्वी हे मंदिर जिवंत समाधी महाराजांनी इथे घेतलेली, ती पडझड झाली होती.
अच्छा,
गावा गावकऱ्याच्या मदतीनं ही ती पडझड गुरु बाहेर काढून नवीन मंदिर तयार करून एकोणीसशे पंच्याण्णव पासून सप्त्याला इथं प्रारंभ झाला.
हा, तुमच्यासोबत कोण कोण सहकारी होते? जरा नाव.
माझ्यासोबत आहे हम्म
जुने सहकारी होते ज्यांनी की रात्रदिवस तुमच्यासोबत काम केलं या मंदिरासाठी, ते काही नाव सांगा.
हम्म रामलिंगाबा पंचाळ, तुकाराम धस, महादेव जगताप आणि बाकीचे बरेच होते ना.
हा
मी मी स्वतः होतो.
हा मन्मथ साधुबुवा महाराजाबद्दल काही थोडं माहिती.
साधुबुवा महाराजाबद्दल ते मन्मथ स्वामीचे शिष्य आणि इथला एक हरिया म्हणून स्वामी दर महिन्याला तिथे जात होता वारीला, आपल्या इथले ते वारीला जात होते.
हरिया स्वामी इथले होते का आपल्या?
मग तिथं ती तपश्चर्या चालू होती त्यांची.
हा
मग त्या टायमाला त्यांनी आमच्या गावाला कधी येताव असं म्हणले, ती येईन एका दिवशी म्हणले. आणि काही दिवसानं काही कालानं गे आले पुन्हा इथं महाराज आणि हरिया स्वामीच्या घरी गेले बघायला.
साधुबुवा महाराज. हा
तर ते हरिया स्वामी पीक मागायला गेले होते, धानोरा महा असं मागून हे करत होते. मग ते आल्यानंतर ते मार मारते घरी गेले तर हरी आहे का, तर नाही म्हणले. नसल्यामुळं मग ते मंदिरात गावच्या मारुती मंदिराच्या पाठीमागे झोपले. आणि मग हरिया स्वामी आल्यानंतर ती पुन्हा त्यांना माहि मंडळींनी सांगितलं की इथं महाराज आलते का साधू महाराज? ते म्हणले आलते पण गेले म्हणले निघून. मग त्यांनी हुडकिलं तर तिथे सापडले. कुठं? हनुमंताच्या पाठीमागं ती बोळी होती ना, त्याच्यामध्ये सापडले. मग घरी नेऊन त्यांनी आंघोळ बिंघोळ घालून पुन्हा मग ते हिथलं जे आहे का शेत त्यांचं खालचं त्या पळाच्या ह्यांनी घेतलेलं हम्म हरिया स्वामी.
हरिया स्वामीचं शेत होतं हे. हा
मग तिथं जाऊन कोप करून राहिले काही दिवस. मग ते वाटाच्या कडे राहिल्यामुळं त्यांना त्रास व्हायला बैलगाडीचा, म्हणून मग ते हि इकडं इकडं आले निघून. इथं येऊन त्यांनी काही दिवस इथं यात्रा बी केली त्यांनी स्वतः साधुबुवा महाराजांनी, आणि सगळं करून पुन्हा समाधी घेतली, पुन्हा जीवन समाधी.
साधारण किती वर्ष वास्तव्य असेल त्यांचं?
हे तीनशे साडेतीनशेच्या दरम्यान आहे,
म्हणजे तीनशे वर्षापूर्वीच.
तीनशे वर्षापूर्वीच. आणि मग हा.
धन्य धन्यवाद देवा. गेल्या स तीस वर्षापासून जो सप्ताह सुरू आहे, प्रत्येक सप्त्यामध्ये जे हजेरी लावतात असे डिकसळ येथील हबप अच्युता अच्युताबा आंबेडकर महाराज यांच्याशी आपण थोडीशी माहिती घेऊ. महाराज, या सप्त्याच्या निमित्तानं आपण थोडीशी माहिती द्या.
या सप या सप्ताहाच्या निमित्तानं आजपर्यंत तिसाव्या वर्षापर्यंत ही सेवा आलेली आहे. अटल पुण्य योगी महाराज साधू महाराजांच्या या पावनभूमीमध्ये प्रारंभापासून आज अडीच अडीच तप झाले, इथपर्यंत ही सेवा आली. अखंडित आणि या सेवेला फक्त मोठमोठ्या विद्वानाचे मोठमोठे ज्ञान ज्ञान झाले. मोठमोठ्या विद्वानांनी आपलं म्हणणं या संस्थांसाठी, या विश्वस्ता या संस्थांचे विश्वस्त आहेत, अध्यक्ष आहेत, गावकरी मंडळी आहेत, या सर्व सर्वांच्या सहकार्यानं आतापर्यंत हे अडीच तप झाली. बार दुई चोवीस आणि सहा तीस ही अडीच तप झाली. मोठमोठ्या गावातल्या भाविक भक्तांच्या मोठ्या प्रमाणातल्या सहकार्यानं ही झाली.
धन्यवाद महाराज. अं, जय हरी.
जय.
आपण या सप्ताहाबद्दल अ, थोडी माहिती सांगाल?
सांग. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. संत योगी साधुबा महाराज हे मूळचे मन्मथ स्वामी येथील राहणारे, आंजरसुंबा. तेथून डिकसळ आणि पिंपळगावच्या मधल्या रस्त्यावर त्यांनी एक छोटीशी झोपडी बांधलेली होती. आणि मग इथले हरिहर स्वामी नेहमी कळंबला जायचे, जाता येता त्यांनी सांगावं, साधुबा महाराज आमच्या इकडे कधी येताल तुम्ही? त्यांनी म्हणायचे येऊ की येऊ की. असं करता करता त्यांच्या विनंतीवरून, गावकऱ्याच्या विनंतीवरून साधुबा महाराज या ठिकाणी आले. आणि आल्यानंतर हा परमार्थ त्यांनी टिकवला. आणि परमार्थ टिकवत असताना पुढे सप्ताह सुरू झाला. त्याला आज जवळजवळ तीस वर्षे पूर्ण होत आहेत. साधुबा महाराज श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या समकालीन होऊन गेले आहेत. थोर संत योगी पुरुष होऊन गेले आहेत. आणि ही परंपरा मी आज जवळजवळ तीस वर्ष झालो महाशिवरात्रीच्या दिवसाची ही कीर्तन रूपी सेवा गावकऱ्याच्या विनंतीस्तव रामचंद्र बोधले महाराज यांच्या आशीर्वादाने अहो ही कायम सेवा माझ्याकडे आहे, आलेली आहे, करत आहे. आणि साधुबा महाराजाला विनंती करतो, जोपर्यंत शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत मला शक्ती द्या आणि ही महाशिवरात्रीची सेवा घडवून घ्या. या कामामध्ये नारायण देव आहेत, तुकाराम बाबा, रामलिंग आबा, भागवत भाऊ, तात्या, ही सर्व गा ग्रामस्थ मंडळी अगदी नेटाने नेटाने हे कार्यक्रम पुढे चालवतात. आणि मी माझं भाग्य समजतो की माझ्या जीवनामध्ये मला ही सेवा मिळालेली आहे. आताच्या काळात एकदा गेलेलं चित्र पुन्हा नको वाटतं, परंतु गावकऱ्यांचं प्रेम आपल्यावर असल्यामुळे तीस वर्षे झालं त्या महाशिवरात्रीची सेवा माझ्याकडून घडत आहे. पूर्वी तर काही नव्हतं, पण साधबा महाराज आले, सगळं निमगाड झाडण दगडाचं ते मंदिर, आणि तो पुढे पुढे गावकऱ्यांनी सहभाग घेतला. सहभाग घेऊन इथं हे साधबा महाराजाचं मंदिर, हनुमंतरायाचं मंदिर, हो, आणि बसायला फरशीवर इकडं खोल्या दोन काढल्या. आज वैभव हे गावकऱ्यांच्या शक्ती सह सहकार्याने खूप मोठं असं हे कार्यक्रम चालू आहे. आणि आज सुभाषराव घोडके साहेबांनी सांगितलं चार शब्द बोला. आता तीस वर्षे सेवा करतोय, मग साधबा महाराज आपल्याला बोलण्याची संधी देतात आणि आपल्या मुखावाटे जे खरं खरं आहे ते त्यांनीच वधवून घेतलेलं आहे, नाही का. आज गावकरी हजर आहेत आणि थोड्या वेळाने आपल्याला आज महाशिवरात्रीचा पर्वकाळाचा दिवस असल्यामुळे महादेवाचाच अभंग घेऊन त्याच्याबद्दल आज सगळे गावकरी मंडळ इथे येतात आणि ही सेवा करायची आहे. झालेले दोन शब्द साधबा महाराजांच्या आशीर्वादाने, भगवान शंकराच्या आशीर्वादांनी, बोधले महाराजांच्या आशीर्वादांनी अहो झालेले शब्द साधबा महाराजांच्या चरणी समर्पित करतो आणि दोन शब्द थांबवतो. जय जय राम कृष्ण हरी.
धन्यवाद.